Bigg Boss मराठीच्या घरात arbaaz patel हा एक स्ट्रॉंग स्पर्धक म्हणून समोर येत असतानाच सोशल मीडियावर मात्र त्याला ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. त्याचं तुटक तुटक मराठी बोलणं, निकीसोबतचं खोटं फ्लर्टिंग आणि खेळामध्ये ताकद दाखवणं या गोष्टी प्रेक्षकांना पसंत पडत नाही आहेत. भाऊच्या धक्क्याला म्हणजेच वीकेंडच्या वारला अरबाजची रितेश देशमुख यांनी शाळा देखील घेतली, पण तरीही अरबाज सुधारताना दिसत नाहीये. बिग बॉसच्या घरात दररोज नवनवीन गोष्टी घडत असतात आणि नवनवीन किस्से ऐकायला मिळत असतात. नुकताच अरबाजनेही बिग बॉसच्या घरात येण्याआधीचा किस्सा आपल्या मित्रांना सांगितला आहे. बिग बॉसमध्ये जाण्याचं त्यानं ठरवलं तेव्हा त्याच्या आईला अश्रू अनावर झाले होते. आता बिग बॉस पाहता पाहता सुद्धा त्याच्या आईला रडू येत असेल असं त्याने म्हटलं. घरात जाण्याआधी शेवटचा फोन देखील त्याने आपल्या आईलाच केला होता. बिग बॉसच्या घरात खेळणं हे त्याच्या आईचं स्वप्न होतं आणि त्याचं देखील. आता त्याच्या आईचं आणि त्याचं स्वप्न त्याला पूर्ण करायचं आहे. अरबाज त्याच्या घरातला करता मुलगा आहे. आता बिग बॉसच्या घरातही त्याचंच अधिराज्य असणार असं त्यानं म्हटलं आहे. स्प्लिट्सविलामध्ये असताना देखील त्याने 95 दिवस फोन वापरला नव्हता आणि तो सोशल मीडियापासून लांब होता. त्यामुळे बिग बॉसच्या घरात फोनपासून लांब राहणं किंवा सोशल मीडियापासून लांब राहणं ही अरबाजसाठी खूप काही मोठी गोष्ट नाही आहे. सध्या तो खेळामध्ये ताकद आणि डोकं दोन्ही लावतो आहे, पण तरीही कुठेतरी तो प्रेक्षकांच्या पसंतीस पडत नाही आहे. तर मग तुम्हाला काय वाटतं, अरबाज कुठे चुकतोय, अरबाज प्रेक्षकांना का आवडत नाही आहे, हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi एंटरटेनमेंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.